या सुमधुर भाषणाला सुरुवात करावी. मानवी डिके हिच्याविषयी मंडळी फक्त संवाद करायचा, तिच्या भाषणाचा विषयी वाद नाही करायचा. हिच्याविषयी फक्त संवाद करायचा, तिच्या भाषणाविषयी वाद नाही करायचा आणि वक्तृत्वामध्ये मानवी डिकेचा कोणी नाद नाही करायचा, कोणी नाद नाही करायचा. सादर करीत आहे आपली वक्तृत्वाची कला मानवी डिके.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज 19 फेब्रुवारी 2025 महाराजांची 395वी शिवजयंती. आज 395 वर्ष झाली आपल्या राजाला जाऊन. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला माहित नाही, पण शिवरायांचा जन्म आमच्या करोडो पिढ्यान पिढ्यांना स्वराज्य आणि स्वाभिमान देऊन गेला. निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. दक्षिण दिबिलाच्या निमित्ताने महाराज आंध्र प्रदेशमध्ये गेले. आंध्रातील त्या मुक्कामात महाराज श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिरात दर्शनासाठी गेले. महाराजांनी मंदिराचं दर्शन घेतलं, मंदिराच्या बाहेर आले आणि महाराजांच्या तेव्हा असं लक्षात आलं की मंदिर सुबक आहे पण मंदिराला घाट नाही. आणि त्या मुक्कामात महाराजांनी त्या मंदिराचे सर्व घाट बांधून काढले. आतापर्यंत अनेक असे राजे आले असतील, गेले असतील, अनेकांनी त्या मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं असेल, पण एकालाही वाटलं नाही की त्या मंदिराचे घाट बांधावे. ते फक्त वाटलं माझ्या जाणत्या राजाला. राजा महाराष्ट्राचा आणि आंध्र प्रदेशच्या मंदिराचे घाट बांधले. पुन्हा एके दिवशी महाराज मंदिरात गेले आणि मंदिराच्या शिखराकडे पाहिलं. महाराज म्हणाले, मंदिराला 3 कोपूर आहेत पण चौथं कोपूर बांधायचं ती जबाबदारी महाराजांनी आंध्रातील एका मजुराकडे दिली. आणि त्या आंध्र प्रदेशमधील श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचं चौथं कोपूर बांधून झाल्यानंतर काही मजुरांमध्ये चर्चा चालू होती. त्यातलाच एक मजूर म्हणाला, ऐसा राजा होणे नाही, महाराष्ट्रातला राजा येतो आणि अपुरे राहिलेलं काम करतो. या राजाची कीर्ती लोकांना कळायला हवी, या राजाचं कर्तृत्व लोकांना कळायला हवं. काय करता येईल बरं? दुसरा मजूर म्हणाला, आपण त्या मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या चौथ्या कोपुरात महाराजांची मूर्ती बसूया. आश्चर्य वाटेल, मजुरांनी वर्गणी काढली आणि त्या मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या चौथ्या कोपुरात महाराजांची मूर्ती बसवली. महाराजांचं जिवंतपणातलं हे पहिलं स्मारक, राजा महाराष्ट्राचा आणि पहिलं स्मारक आंध्र प्रदेशमध्ये. इतकंच नाही तर कर्नाटकमध्ये धारवाड नावाच्या जिल्ह्यात यादवड नावाच्या गावामध्ये महाराजांची मानलेली बहीण सावित्रीबाई देसाईनं महाराजांची अनेक शिल्प लिहिलेली आहेत. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. शिवचरित्र का वाचावं, काय घ्यावं शिवचरित्रातून माहितीये तुम्हाला? एक 12 वर्षाचं पोरग राजस्थानचं महाराष्ट्रामध्ये आलं आणि एका शेतकऱ्याला भेटलं. शेतकऱ्याला विचारतं, दादा असा कोणी माणूस आहे का जो लोककल्याणकारी काम करतो, रयतेचे कार्य करतो? शेतकरी म्हणाला, हो आहे ना. त्याचे नाव काय? त्याचं नाव शिवाजी राजा. कुठं राहतो शिवाजी राजा? शिवाजी राजा स्वर्गात राहतो. स्वर्ग म्हणजे कुठं?
आमचा राजा रायगडावरती राहतो बर का. मला एकदा शिवाजी राजांना भेटायचंय. मग तुला रायगडावरती जावं लागेल. कसा दिसतो हो राजा? त्याची वाणी कशी आहे? अहो, ज्या राजाचं नुसतं नाव ऐकल्यावरती तुमच्या आमच्या अंगावरती सरकन काटा येतो आणि 12 वर्षाचं पोरग विचारतं, कसा दिसतो राजा? कड्या कोपऱ्यातनं, डोंगर दऱ्यातनं काठीची वाट काढत ते 12 वर्षाचं पोरग रायगडावरती गेलं. रायगडावरती महाराजांचे सेनापती होते. सेनापतींना म्हणाला, सेनापती, मला शिवाजी राजांना भेटायचंय. शिवाजी राजांना भेटायचं? कोण आहेस रे तू? काय करतोस? काय नाही जी, कविता लिहितो. मग महाराजांवरती लिहिलीच असेल की एखादी कविता? नाही. मग जा, 10 दिवस रायगडच्या खाली थांब आणि महाराजांवरती सुंदर कविता लिहून आण. सेनापती, हे चहापेक्षा किटली गरम. कुठलीच गोष्ट सहसा पास होत नाही. ते 12 वर्षाचं पोरग गेलं, 10 दिवस रायगडाच्या खाली थांबलं आणि 10 दिवसांनंतर हातामध्ये एक कागद घेऊन महाराजांकडे आलं आणि सेनापतीकडे आलं. सेनापतींना म्हणाला, सेनापती, लिहिली बरं का कविता? सेनापती म्हणाले, ऐकव. आणि त्या 12 वर्षाच्या पोरानं सेनापतींना कविता ऐकवली. सेनापती म्हणाले, बहुत खूप. आणि त्या 12 वर्षाच्या पोराला राजांपाशी घेऊन गेले. महाराजांना म्हणाले, राजा, या 12 वर्षाच्या पोरानं तुमच्यावरती सुंदर गाणं लिहिलंय. हे गाणं दादांना आपण ऐकलंय. हे गाणं मराठ्यांनी पानिपतावरती गायलंय. हे गाणं महाराज जिवंत असताना लिहिलंय. हे गाणं आज आमच्या करोडो पिढ्या पिढ्यांना प्रेरणा देतंय. महाराज म्हणाले, ऐकव. त्या 12 वर्षाच्या पोरानं गाणं ऐकवायला सुरू केलं. इंद्र जमी जंब बरा, बाण वसु अंब बरा, रावण सादंब बरा, रघुकुला राज है, पवन वारी वापरा, शंभुर बीरा पर जो सहस्र बाप, राम बिजराज है, दावा दंड परा, चीता मुगजंड पर, भूषण वीर दंड परा, जैसे मुगराज है, तेज तम हंस पर, कन्न जमी कंस पर, त्यो मलिच्छ बंस पर, शेर शिवराज है. आणि त्या 12 वर्षाच्या पोराचं नाव कविभूषण. महाराजांचं वाक्य होतं, हिंदवी स्वराज्य ही स्त्रीची इच्छा. स्त्री म्हणजे कोण? आपली आई. आईच्या इच्छेसाठी 12 ते 13 वर्षाचं पोरग रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन शपथ घेतं आणि स्वराज्य उभं करतं, ते शिवराय. संभाजी महाराजांचं वाक्य होतं, आबासाहेबांचे संकल्पित तेच आम्हा अगस्त्य. आमच्या वडिलांनी आम्हाला जो संकल्प घालून दिलाय तेच करणे आम्हाला अगस्त्य. मग आज आपला आदर्श कोण? एखाद्याला विचारला, दादा, तुझा आदर्श कोण? तो सांगतो, सलमान खान, विराट कोहली, शाहरुख खान. माझा याला विरोध नाही, पण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, सकाळी दिवस उजाडल्यापासून तर संध्याकाळी दिवस मावळेपर्यंत, शेताच्या या बांधापासून तर त्या बांधापर्यंत दोन बैलांच्या पाठीमागं नांगर घेऊन नांगरणारा बाप आपला आदर्श असला पाहिजे. एखाद्याला विचारलं, विराट कोहलीचं कितवं शतक झालं? तो लगेच म्हणतो, विराट कोहलीचं 100वं शतक झालं. दादा, कधीतरी शेतात जाऊन आपल्या बापानं या बांधाच्या त्या बांधापर्यंत दोन बैलांच्या पाठीमागं नांगर घेऊन नांगरलेल्या धावा मोज. नक्कीच विराट कोहलीपेक्षा एक शतक आपल्या बापाचं जास्त असेल.
मावळे म्हणायचे, महाराज तुमच्यासाठी काय पण. महाराजही म्हणायचे, मावळे तुमच्यासाठी काय पण. आज आपण कोणासाठी काय पण म्हणतो. लातूरचे कवी फार सुंदर म्हणतात, बाप काढला घराबाहेर, दारात रडते आई, लोकच पोटाला जन्माला यावा म्हणून किती केलते हिने नवस, इकडून तिकडून तिच्या नवसाला देव सुद्धा पावला आणि तुझ्यासारखा पोरगा तिच्या पदराला गावला. लहानपणी माय तुला शेतात न्यायची, ऊन लागू नये म्हणून पदराची सावली धरून राहायची. भूक लागली तर जोरा जोरात रडायचा, आईचं दूध संपलं ना लेका तिचं रक्त सुद्धा ओढायचास. रक्त पिऊन पोसलास त्या रक्ताचा तरी ठेव मान, पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. आता एक कर, त्या दारातल्या आईला घरात तेवढा आणि विचार, किती दिवस टिकणार हे पिकलं पान. पानिपत म्हणजे झालं काय नेमकं? पानिपतावरती मराठ्यांनी केलं काय? तर जेव्हा 7 डिसेंबरला